D G P advocate Pradeep Singh Rajput आता सोलापूरसह पुणे पोलिसांचे वतीने मुंबई उच्च न्यायालय व सत्र न्यायालय येथे विशेष सरकारी वकील म्हणून काम करणार. सदर सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत हे सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे गेल्या सहा वर्षापासून कार्य करीत असून त्यांनी त्यांचे कालावधी आजपर्यंत जवळपास एकशे नऊ गुन्हेगारांना जन्मठेप तर दोन आरोपींना फाशीची शिक्षा लावण्यात यश मिळवले आहे. तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये एक वर्षे ते पंचवीस वर्षापर्यंत शिक्षा घेऊन अनेक गंभीर स्वरूपाचे व महत्त्वाचे गुन्ह्यातील आरोपींचे जामीन अर्ज नामंजूर करून घेण्यात यश मिळवले आहे. महाराष्ट्र शासनाने सदर गोष्टीची दखल घेऊन त्यांची यापूर्वी एक खटल्यात लातूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक केली होती आणि आता पुणे पोलिसांचे काही खटले मुंबई उच्च न्यायालय व पुणे जिल्हा व सत्र न्यायालय येथे चालवण्याकरिता विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची विधी व न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी नेमणूक केली आहे. सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करीत सदरची नवीन जबाबदारी पार पाडणार आहेत. त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.